विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आला. निकालाच्या नंतर सत्ताही स्थापन झाली, परंतु ही निवडणूक गाजली ते महायुतीला एवढ्या जागा कशा काय मिळाल्या असं विरोधकांचं मत आहे. परंतु विरोधकांच्या या मताचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की 2019च्या निवडणुका असतील किंवा 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळालं नाही आणि सर्वाधिक जागा ह्या महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये पडल्या होत्या. या निकालाचा सन्मान महायुतीने केला होता आणि आता विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि या विधानसभेच्या निकालाच्या नंतर मात्र महाविकास आघाडीला अपयश आलं आणि महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये यश आलं. हे यश खरं तर महाविकास आघाडीच्या अनेकांच्या नेत्यांच्या डोळ्यामध्ये खुपायला लागलं आणि ईव्हीएमवर खापर फोडलं गेलं. परंतु खरंच ईव्हीएम यासाठी दोषी आहे का, हा मुद्दा आपण थोडा साईडला ठेवला पाहिजे. परंतु मारकवाडी नावाचं गाव आहे आणि या मारकवाडी गावामध्ये ज्या पद्धतीने पुन्हा निवडणुका घेण्याचा विचार केला होता, पुन्हा मतदान घेण्याचा विचार केला होता आणि मग हे पुन्हा मतदान घेत असताना बॅलेट पेपरवर घ्यायचं ठरलेलं होतं, परंतु सरकारने हा जो काही प्रकार आहे हा हाणून पाडला आणि या गावामध्ये जमावबंदी आदेश लागू केला. या सर्व घटना बघितल्यानंतर महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतात की ज्या पद्धतीने मारकवाडीमध्ये जो काही जमाव एकत्र येऊन ज्या पद्धतीने परत मतदान घेण्याचा विचार करत आहे, हे खरं तर संविधानाच्या विरोधी आहे आणि हे संविधान द्रोह असल्याचंही हे त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं. आणि मग खरंच हे संविधान द्रोह आहे का? मारकवाडीने जो काही गावकऱ्यांनी घेतलेला निर्णय हा संविधानद्रोही कसा ठरतो, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मारकवाडी संविधानाला मारक आहे का? मारक आहे तर आपल्या लक्षात येईल की भारतीय संविधानामध्ये कलम 324 मध्ये खरं तर निवडणूक आयोगाचा विचार केलेला आहे, निवडणूक आयोगाची तरतूद केलेली आहे. आणि मग निवडणूक आयोगाची तरतूद केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला एका मताचा अधिकार दिलेला आहे आणि ह्या निवडणुका घेण्याचं काम जे आहे ते स्वाभाविक आहे की निवडणूक आयोग करेल असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकीकडे आपण पाहतोय की मारकवाडीमधल्या लोकांच्या मूलभूत अधिकाराचं काय, तर मूलभूत अधिकार त्यांना आहे, परंतु हा मूलभूत अधिकार जेव्हा शासन, जेव्हा निवडणूक आयोग निवडणुका घेते तेव्हा एका मताचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. परंतु मारकवाडीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की आमचं मत ज्यांना आम्ही टाकलं त्यांना गेलंच नाही, या ठिकाणी ईव्हीएमचा काहीतरी घोळ झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु थोडा इतिहास जर आपण पाहिला तर इतिहासामध्ये आपल्या काही गोष्टी लक्षात येतील की ईव्हीएमच्या विरोधामध्ये स्वतः शरद पवार साहेब जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी देखील 2019च्या निवडणुकीच्या वेळेस म्हटलं होतं की 2019 मध्ये स्पष्ट बहुमत जेव्हा महायुतीला मिळालेलं होतं तेव्हा ते म्हणतात की ह्या निवडणुकीच्या नंतर त्यांचं मत होतं की ईव्हीएमवर कोणीही आरोप करू नये, ईव्हीएमची चर्चा आता थांबवली पाहिजे, असं मत महाविकास आघाडीचे नेते शरद पवार साहेबांनी 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर व्यक्त केलं होतं. आता मारकवाडीने घेतलेला जो हा निर्णय आहे, हा निर्णय किती चुकीचा आहे हे आपल्या लक्षात येईल, कारण प्रत्येक व्यक्तीला मूलभूत कर्तव्य देखील दिलेले आहेत आणि मूलभूत अधिकार देखील दिलेले आहेत. आणि मग हा मूलभूत अधिकार जर तुमच्या मताचा मूलभूत अधिकार आहे, बोलण्याचा मूलभूत अधिकार आहे, तुमच्या स्वातंत्र्याचा जो काही विचार या ठिकाणी मांडलेला आहे संविधानाने, या स्वातंत्र्याचा स्वैराचार होताना आपल्याला दिसून येतो. Markawadi संविधानाला मारक कशी आहे? जर संविधानामध्ये निवडणूक आयोगाची तरतूद केलेली असेल, कलम 324 नुसार निवडणूक आयोग असेल आणि संविधानाच्या दृष्टीने संविधानिक दृष्टिकोनातूनच आणि संविधानातली कायदा नजरेसमोर ठेवून निवडणूक आयोगाने जर ह्या निवडणुका घेतल्या असतील तर त्या निवडणुका ह्या संविधानाच्या आदेशानं घेतलेल्या आहेत आणि या संविधानाला डावलून पुन्हा गावामध्ये निवडणुका घेण्याचं काम म्हणजे खरं तर संविधानाला नाकारण्याचं काम आहे. मग संविधानाला नाकारण्याचं काम कसं आहे, कसा हा देशद्रोह आहे किंवा संविधानद्रोह कसा आहे हे आपल्या लक्षात येईल. कारण ज्या निवडणूक आयोगाची तरतूद ज्या संविधानामध्ये केलेली आहे, ज्या अर्थी आपण निवडणूक आयोगाला आरोपी करत आहात, ज्या अर्थी तुम्ही निवडणूक आयोगाला विरोध करत आहात, त्या अर्थी तुम्ही संविधानाला विरोध करत आहात, कारण संविधानानेच निवडणूक आयोगाची तरतूद कलम 324 मध्ये सांगितलेली आहे. आणि म्हणून आपल्या लक्षात येईल की निवडणूक प्रक्रिया जी आहे ही संविधानिक पद्धतीने या ठिकाणी झालेली आहे. कारण याआधी आपण पाहिलं होतं की 1989 मध्ये जो काही बदल करण्यात आला होता, म्हणजे 1951चा कायद्यात बदल जो कायदा केला होता तो ईव्हीएमच्या संदर्भाने होता आणि मग 1951चा कायदा बदल तो 1989 मध्ये करण्यात आला आणि या कायद्यामध्ये म्हणजे 1951च्या कायद्यात बदल करून ईव्हीएमचा वापर करण्याचं ठरवलं, तशी तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली ती 1989 मध्ये आणि ईव्हीएमच्या नुसार निवडणुका घेण्याचं त्यावेळी त्या कायद्यानुसार ठरवलेलं होतं. परंतु आपल्या लक्षात येईल की बरेच दिवस म्हणजे 1989च्या नंतर सुद्धा ह्या ज्या काही निवडणूक प्रक्रिया आहे त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये ईव्हीएमचा वापर झालेला नव्हता. सार्वत्रिक ठिकाणी म्हणजेच विधानसभेमध्ये 2001च्या विधानसभा त्या मध्य प्रदेश, तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल यासारख्या विधानसभा निवडणुका यासारख्या राज्यामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा 2001ला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर ईव्हीएमचा वापर करण्यात आला होता. त्यानंतर आपल्या लक्षात येतं की 2004 मध्ये 2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वत्र म्हणजे 500 43 मतदारसंघामध्ये लोकसभेला खरं तर या ईव्हीएमचा मोठ्या प्रमाणात देशभर वापर करण्यात आला. म्हणजे थोडक्यात काय तर लोकसभेच्या 2004च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व म्हणजे 543 मतदारसंघामध्ये ईव्हीएमचा वापर करून या ज्या काही निवडणुका घेण्यात आल्या होत्या त्या निवडणुका जाहीर सर्वांना मान्य होत्या. आणि ह्या निवडणुका घेत असताना यामध्ये प्रामुख्याने ईव्हीएमचा जो काही ईव्हीएमची जी काही निर्मिती असेल किंवा ईव्हीएम जो काही महाराष्ट्रामध्ये आणण्याला खरं तर हे काँग्रेसला श्रेय दिलं पाहिजे, त्यांनीच हे ईव्हीएम महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणलेलं आपल्याला दिसून येते. परंतु 2004च्या नंतर मात्र ज्या काही निवडणुका होत गेल्या त्यावेळी वेळोवेळी अनेकांनी याला विरोध केला, परंतु आज तागायत काँग्रेस किंवा त्यांचे मित्रपक्ष थेट याला विरोध करत नाहीत, परंतु कालच्या निवडणुकीच्या नंतर मात्र सर्वांनी याला विरोध करायला सुरुवात केली आपल्याला दिसून येते. परंतु मारकवाडीच्या लोकांनी जो काही निर्णय घेतला हा संविधान विरोधी यासाठी आहे, कारण निवडणूक आयोग हा संविधानाने दिलेला आहे आणि मग संविधानाने दिलेला निवडणूक आयोग असेल त्यांच्याकडे मागणी आपण करू शकतो. पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा या देशातली शासकीय यंत्रणा आहे याच्याकडे लेखी काही मागणी करून आपण न्यायालयात जाऊ शकतो, परंतु त्या प्रकारचं प्रतिसरकार स्थापन करण्याच्या उद्देशाने अशा निवडणुका घेणं किंवा संविधानाला डावलून त्या निवडणुका मान्य न करणं आणि नव्यानं निवडणुका घेणं हे खरं तर संविधानाच्या विरोधी कृत्य आहे. देवेंद्र फडणवीस साहेब बरोबर म्हणतात की निवडणुका झाल्यानंतर ज्या पद्धतीने अशा निवडणुका जर आपण घेतल्या असाच पायंडा गावागावामध्ये पडेल, याचा अर्थ आपण संविधानाने सांगितलेल्या निवडणुका किंवा संविधानाच्या कलमानुसार घेतलेल्या निवडणुका आपण नाकारतोय आणि नव्यानं प्रतिसरकार स्थापन करण्याच्या दृष्टीने ह्या हालचाली आहेत का हा देखील विचार या ठिकाणी करणं तितकंच महत्वाचं ठरते. कारण संविधानिक दृष्टीने आपले हक्क अधिकार मागत असताना पुन्हा नव्यानं प्रति निवडणुका घेणं किंवा प्रति मतदान घेणं हे खरं तर संविधानाला धरून नाही, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या लक्षात येतं संविधानिक प्रक्रिया आहे तरी काय, नेमकी संसदेचा कायदा काय आहे, तर संस्था कायदा मुळामध्ये ईव्हीएम ज्या अर्थी भारतामध्ये सुरू झाली त्या अर्थी हा कायदा संसदेनं तयार केलेला आहे. म्हणजे संविधानिक प्रक्रियेच्या माध्यमातून संसदेचा हा कायदा खरं तर मान्य न करणं म्हणजेच आपण संविधानाला विरोध करण्यासारखं आहे. संसद हे सर्वश्रेष्ठ आहे. भारताची संसद ही तीन घटकांनी मिळून बनते. जिथं हा कायदा झाला 1989 मध्ये ईव्हीएमच्या वापराचा किंवा ईव्हीएमच्या संदर्भाने जो कायदा झाला त्या कायद्याच्या संदर्भाने जर आपण विचार करायला गेलं तर भारतीय संसदेनं हा कायदा तयार केला आणि या कायद्याच्या माध्यमातून आज ज्या काही आहे ते ईव्हीएमचा वापर देशभरामध्ये आपण करतोय. याचा अर्थ ईव्हीएम ही संविधानिक दृष्ट्या संसदेने खरं तर ईव्हीएम आणलेलं हे आपल्या लक्षात येतं. आणि मग ह्या संसदेच्या माध्यमातून आलेलं म्हणजे राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तिघांनी मिळून संसद बनते आणि या तिघांनी मिळून संसद बनल्यानंतर यांच्या माध्यमातूनच ह्या निवडणुका होतात. आणि निवडणुकीचा खरं तर आयुक्त असेल किंवा जी काही पदाधिकारी आहेत हे या संसदेच्या माध्यमातून त्यांची निवड देखील होते, हे देखील तितकं सत्य आहे. तरी आपण हे सर्व नाकारतोय. म्हणजे अशा प्रकारे EVM ला विरोध करायचा तर ही अशी मागणी योग्य नाही. त्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्यासाठी आपण न्यायालयात पण जाऊ शकतो किंवा अशा मागण्या घेऊन आपण समोर येऊ शकतो. परंतु प्रति मतदान घेणं किंवा प्रति निवडणुका घेणं, प्रति सरकार स्थापन करण्याचा विचार करणं हे मात्र संविधानाच्या विरोधामध्ये आहे. उद्या गावागावाला एक संविधान आपण देणार आहोत का किंवा दुसऱ्या संविधानाची मागणी आपण करणार आहोत का, हा देखील विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ज्या महाविकास आघाडीचे नेते संविधानाच्या समर्थनामध्ये उभे राहतात, संविधान दाखवून सभा घेतात, त्याच महाविकास आघाडीतले नेते आज मारकवाडीच्या या कृत्याचं समर्थन करत आहेत. ही खरं तर संविधानाचा अपमान करणारा आहे आणि ही शोकांतिका आहे. आणि मग आपल्या लक्षात की निवडणूक आयोग, खरं तर निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 झाली आणि त्यानंतर आपण पाहतोय की या ज्या काही या संस्थेवर म्हणजे जी काही स्वायत्त संस्था आहे, निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे आणि या स्वायत्त संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची निवड म्हणजे निवडणूक आयोगाचा जो कोणी आयुक्त असतो याची निवड कलम 7 नुसार खरं तर राष्ट्रपती करतात आणि राष्ट्रपती ही निवड करत असताना निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची निवड करत असताना कलम 7 नुसार निवड करत असताना प्रधानमंत्र्याचा सल्ला घेतला जातो आणि मग त्याच्या अपेक्षेनुसार किंवा त्याच्या अध्यक्षतेखाली खरं तर याची निवड होते. परंतु नंतर आपल्या लक्षात येईल की मार्च 2023 मध्ये एक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि या निर्णयात असं म्हटलं होतं की निवडणूक आयोगाच्या आयुक्ताची नेमणूक ही पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय आणि विरोधी पक्ष यांची एक समिती असतात आणि या समितीच्या माध्यमातून निवडणूक आयोगाची म्हणजे आयुक्तांची ही या ठिकाणी निवड होते. आणि मग ह्या तिघांच्या म्हणजे विरोधी पक्ष नेताही आहे, सर्वोच्च न्यायालय आहे आणि प्रधानमंत्री पण आहेत आणि या तिघांच्या एका समितीच्या द्वारे निवडणूक आयुक्ताची या ठिकाणी आयोगाच्या आयुक्ताची निवड होते आणि मग या आयुक्ताच्या निवडीच्या माध्यमातून खरं तर ह्या निवडणुका घेतल्या जातात. म्हणजे ही सर्व संविधानिक प्रक्रिया असताना सुद्धा ज्या समितीवर स्वतः विरोधी पक्ष देखील असतात आणि मग असं असताना सुद्धा आपण मारकवाडीसारख्या घटना का घडवून आणतो? खरं तर मारकवाडीच्या लोकांचा असा रोष असेल की आमची मतं गेली कुठं. खरं तर याच्यावरती न्यायालयीन प्रक्रिया आहे, याच्यावरती आपण काही आपल्या मागण्या सरकारकडे मांडू शकतो, परंतु आपण प्रति निवडणुका घेणं, प्रति मतदान घेणं हे खरं तर संविधानाच्या विरोधी आहे. कारण या समितीची निवड, या निवडणूक आयोगाची निवड, त्याच्यावरल्या पदाधिकाऱ्यांची निवड ही खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष, प्रधानमंत्री, राष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालय या सर्वांच्या माध्यमातून ती निवड होते, या समितीच्या माध्यमातून ती निवड होते. आणि म्हणून आज आपण पाहतोय मारकवाडीने खरं तर संविधानाला मारक असं कृत्य केलं आहे, याचं कोणी समर्थन करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण संविधानाने तुम्हाला अधिकार दिलाय. याचा अर्थ असा नाही की तुम्ही पुन्हा निवडणुका घ्यायच्या किंवा तुम्ही पुन्हा मतदान घ्यायचं. जर तुम्हाला तशी शंका असेल तर त्या संदर्भाने आपण तसं आंदोलन करू शकतो. त्या प्रकारे तुम्ही तशा शासनाकडे मागण्या करू शकता, त्या प्रकारे तुम्ही न्यायालयात धाव घेऊ शकता, आंतरराष्ट्रीय न्यायालयात धाव घेऊ शकता. परंतु याचा उद्देश मात्र जो काही दिसून येतोय एक अराजकता पसरवण्याचा आहे का, असा देखील आरोप शासनातील काही लोक करत आहेत. आणि मग मारकडवाडीने जे काही केलेलं कृत्य आहे हे कृत्य कुठेतरी भारतीय संविधानाच्या विरोधातलं आहे असं आपल्याला सांगता येते. अलीकडे आपण पाहतोय बीजी कोळसे पाटील असतील किंवा इकडे आपण पाहतोय अनेकांनी आपल्या वॉलवरती स्पष्ट लिहिलेलं आहे. एकेकाळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राहिलेले बीजी कोळसे पाटील म्हणतात की आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले म्हणजे पेशवाई आली. खरं तर पेशवाई चांगली का वाईट आपण या खोलात जायचं नाही, परंतु जे संविधान आपल्याला सांगतं, ज्या संविधानाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचं सरकार निर्माण झालं त्या सरकारला आपण विरोध करत असाल, आपण त्याला पेशवाई म्हणून हिनवत असाल तर खरं तर हे संविधानद्रोहाचं कृत्य खरं तर ही सगळी नेते मंडळी आणि एवढ्या मोठ्या पदावरली माणसं का करत आहेत याचं मोठं आश्चर्य वाटतं. खरं तर पेशवाईचा काळ निघून गेला आहे. 1947च्या नंतर आपण पाहतो की भारतात संविधान आलं आणि 50च्या नंतर आपण संविधान लागू केलं आणि संविधान लागू केल्यानंतर ज्या काही भारतातल्या किंवा देशातल्या राज्यातल्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या संविधानिक प्रक्रियेतूनच सगळ्या गोष्टी घडत असतात. तरीही आपण एखाद्या व्यक्तीच्या जातीवरून धर्मावरून त्याला जर आपण म्हणत असेल की हे सरकार पेशवाईचं आहे, हे सरकार पेशवाई आलेली आहे, हे कुठंतरी संविधानाला खऱ्या अर्थानं विरोध करण्याचं कृत्य आहे, हे संविधान विरोध करण्याचं कृत्य आहे. काही लोकांनी तर प्रतिसरकार स्थापन करा असा देखील आदेश दिलेला आहे. ही देखील एक लाजिरवाणी बाब आहे. देशात संविधान असताना, देशामध्ये संविधानिक यंत्रणा असताना आपण प्रतिसरकारची भाषा करणं, पुन्हा मतदानाची भाषा करणं हे खरं तर त्या संविधानाच्या विरोधातलं कृत्य आहे. आणि अशा कृत्याचं कोणीच या कृत्याचा सन्मान करू नये किंवा अशा कृत्याचं कोणी समर्थन देखील करू नये, कारण ही जी कृती आहे ही संविधान विरोधी कृती असणार आहे. आणि म्हणून आपण आज असं पाहतोय की गावगाड्यामध्ये तुम्ही जेव्हा गावातलं मतदान घेताय म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा गावगाड्याकडे घेऊन चाललात का? एकीकडे आम्हाला पेशवाई नको म्हणायचं आणि पुन्हा गावातला गावगाडा जिवंत राहू द्यायचा, हे षडयंत्र जे आहे हे खरं तर ही जी भूमिका आहे ही भूमिका महाविकास आघाडी लक्षात घ्यावी. त्यामुळेच महाविकास आघाडीचं पानिपत झालेलं आहे. कारण महाविकास आघाडी सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या ज्या काही छोट्या मोठ्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतल्या लोकांच्या कमेंट्स असतात त्याच्यावरती आपलं आंदोलन उभं करणार असाल तर ते आंदोलन तुमचं फेल जाईल. कारण ज्या पद्धतीने आपण विधानसभेला प्रचार प्रसार केला आणि आपल्या आपल्या मताची जी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला मतदान पडलं याच्यावरून लक्षात येतं की जनतेच्याही लक्षात आलेलं आहे की ज्या बालिश पद्धतीने प्रचार आणि प्रसार महाविकास आघाडीने केलेला आहे आणि म्हणून त्यांना त्यांचं पानिपत झाल्याचं देखील दिसून येतं. खरं तर या गोष्टीवरती त्या महाविकास आघाडीचे नेते, इकडे आपण उबाठाचे उद्धव ठाकरे असतील किंवा तिकडे आपण शरद पवार साहेब असतील किंवा नाना पटोले असतील, संजय राऊत असतील, यासारख्या लोकांनी खरं तर याच्यावर एक चिंतन केलं पाहिजे आणि चिंतन करून हे खरं संविधानिक अंगानं कृत्य आहे का, आज आपण पाहिलं असेल की पवार साहेब मारकवाडीला भेटायला गेले. खरं तर मारकवाडीतल्या लोकांची भेट घेणं हे त्यांच्या अधिकारामध्ये येतं, त्यांच्या मूलभूत अधिकारामध्ये येतं, परंतु त्या कृत्याचं समर्थन करणं, जे संविधान विरोधी कृत्य आहे त्याचं समर्थन खरं तर महाविकास आघाडीतल्या ज्येष्ठ नेत्यांना करणं ही लाजिरवाणी बाब आहे. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर पवार साहेबांनी सांगितलं होतं की ईव्हीएमवर शंका घेऊ नका, ती चर्चा बंद करा. आज तेच पवार साहेब मारकवाडीतल्या लोकांच्या भेटी घ्यायला जातात. याचा अर्थ जनतेने काय घ्यायचा? जनतेने एकच अर्थ घ्यायचा की महाविकास आघाडीमध्ये कोणीही चिंतन करायला तयार नाही, पराभवावर कोणी विचार करायला तयार नाही, समीक्षाची बैठक घ्यायला तयार नाही आणि कोणतं चांगलं चिंतन करायला तयार नाही. सर्व काही आपल्या अपयशाचं खापर हे ईव्हीएमवर फोडायचं, हे खरं तर पुन्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला माघात पडण्यासारखं आहे, कारण जनता ओळखून आहे. अनेक गोष्टी घडल्या. महाविकास आघाडीने ज्या जातीय समीकरणाचं नाटक सुरू केलं होतं ते समीकरण जनतेने नाकारलं आणि हे समीकरण नाकारून जनतेने खऱ्या अर्थानं लोकशाही संविधानाला जी अपेक्षित आहे ती लोकशाही खऱ्या अर्थानं जनतेनं आणली आणि पुन्हा एकदा महायुतीच्या पारड्यामध्ये आपले भरभरून मते दिली. यावरून एक लक्षात येतं की मारकवाडी ज्या पद्धतीने पुन्हा मतदान घेण्याचा विचार मांडत आहे हा विचार म्हणजे संविधानाच्या विरोधातला विचार आहे. मारकवाडीचा हा पुन्हा मतदान घेण्याचा विचार हा संविधानाला मारक आहे, हे संविधान द्रोही कृत्य आहे आणि हे कृत्य कोणीच करू नये. आणि जर असं कोणी कृत्य करत असेल तर त्याला शासनाने खरं तर कडक शिक्षा द्यावी ही देखील मागणी आपण या प्रसंगी केली पाहिजे. एकूणच काय तर मारकवाडीतल्या पुन्हा मतदानाला खऱ्या अर्थानं संविधानाच्या समर्थनातून विचार करायला गेलं तर ते कृत्य संविधान विरोधी आहे, ते सरंजामी कृत्य आहे, ते गावगाड्यामध्ये पुन्हा एकदा जातीय समीकरण घट्ट करणारं कृत्य आहे आणि असं कृत्य लोकशाहीतला कोणताच माणूस मान्य करणार नाही. धन्यवाद.